कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असा कोणता विषय नव्हता. सतेज पाटील. उद्धव ठाकरे यांनी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवार जाहीर केला आहे. असं असलं तरी यावरून ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये एकमत झालं नसल्याचं सूत्रांनी म्हटलंय. यातच काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी याबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलंय. ते म्हणाले की सांगली पारंपरिक पद्धतीने आम्हाला मिळावी ही आमची इच्छा होती. कोल्हापूरच्या बदल्यात सांगली असा कोणता विषय नव्हता. सांगलीत विशाल पाटील उभे राहिले तर ते निवडून येतील. उद्धव ठाकरे यांनी उमेदवार घोषित करणं हा त्यांचा निर्णय, पण अजून आम्हाला याबाबत सकारात्मक काही घडेल असं वाटतंय. शाहू महाराज यांच्या उमेदवारीवर बोलताना सतेज पाटील म्हणाले की शाहू महाराज यांच्या माध्यमातून सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा विचार संसदेत जाणार आहे. या सगळ्याचा आम्हाला आणि कोल्हापूरकरांना आनंद आहे. आज विशिष्ट परिस्थिती निर्माण झाल्यानंतर 25 वर्षांनी काँग्रेस चिन्हासमोरील बटन दाबायला मिळणार आहे. प्रकाश आंबेडकर यांनी शाहू महाराज यांच्याबद्दल घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी शाहू महाराज यांचे ऋणानुबंध पाहायला मिळाले.
उद्धव ठाकरेंनी थेट उमेदवारी जाहीर केली चंद्रहार पाटलांची.
नाही, तो त्यांचा अधिकार आहे. ते राज्याचे नेते आहेत, पक्षाचे नेते आहेत, त्यांनी जाहीर करणं हा त्यांचा विषय आहे. परंतु आम्हाला काँग्रेस म्हणून आशा आहे. काँग्रेस आम्ही आशा सोडलेली नाही अजून. आम्हाला वाटतं की अजून त्यांना आम्ही त्यांची मनधरणी करू, त्यांच्याशी चर्चा करू आणि यातून मार्ग निघेल अशी आम्हाला आशा आहे. नाही, सांगली पारंपरिकरित्या काँग्रेसला मिळावी अशी आमची सगळ्यांचीच इच्छा होती आणि हा विषय कोल्हापूरची जागा, सांगलीची जागा असा नव्हता. शेवटी ज्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आपण निर्णय घेत होतो किंवा निर्णय प्रक्रियेमध्ये नेते मंडळी बसत होते किंवा परवा आम्ही स्क्रीनिंग कमिटीलाही दिल्लीला होतो, CECला होतो. शेवटी विनेबिलिटी हा महत्त्वाचा विषय. शेवटी आता आम्ही महाविकास आघाडी कोणावर लढतोय तर भाजपवर लढतोय. भाजपचा एक एक खासदार कमी करणं हे मुळात ध्येय आहे आणि इंडिया आघाडीची सत्ता देशामध्ये येणं आमचं ध्येय. आणि म्हणून आम्हाला काँग्रेस म्हणून वाटते की विशाल पाटील हे उमेदवार असतील तर ते चांगल्या पद्धतीनं लढाई करू शकतील, चांगल्या पद्धतीनं मतदान घेऊ शकतील. आणि म्हणून अजून देखील शिवसेनेचा आग्रह आहे, आपण बघतोय की त्यांचा आग्रह प्रचंड प्रमाणात त्यात आहे, परंतु वरिष्ठ पातळीवर अजून चर्चा सुरू आहेत आणि काहीतरी मार्ग निघेल असं आम्हाला काँग्रेसवासी म्हणून अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.